सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. भरपूर ताईंच्या रिक्वायरमेंटमुळे, म्हणजे भरपूर ताईंची मागणी होती, प्रकट दिनलाच मागणी होती, पण काय झालं, सर्वांनी मूर्त्या घेतल्या पण स्वामींसाठी आसन तयार झालेलं आहे, कारण तो प्लॅन अचानक आपण केला होता. आणि कसं माहिती का, आता भरपूर ताई मला अशा सुद्धा विचारतायत, आता छोटेसे रील्स वगैरे आपल्या चॅनलवरती गेल्याच आहेत की शीतलताई स्वामींची मूर्ती घेतली आहे, आमचं सुंदरसं देवघर सुद्धा आहे, पण सोफा घ्यायची इच्छा आहे, स्वामींचं सिंहासन आम्हाला हवं आहे, आता काय करू आम्ही? तर तुमच्या सर्वांसाठी एक ऑप्शन आहे बरं का. जसं बघा, मी सुद्धा स्वामींची रात्रीची नाईट सेवा करते, स्वामींचा जप करते, स्वामींना जेवायला नैवेद्य बनवते, त्याचबरोबर स्वामींना पडदा आहे आपल्या देवघरामध्ये, पण स्वामींना आराम करण्यासाठी एखादी तरी जागा आपल्या घरामध्ये असायला पाहिजे की नाही. आता बघा, स्वामींना आपण एक आपल्या घरामध्ये जिवंत व्यक्ती किंवा स्वामी म्हणजे आपली आई, आपले वडील, आपण स्वामींना सर्वस्व मानतो. तर स्वामींना आराम करण्यासाठी आपण आपल्याकडे जे आसन आहे ते तुम्ही घेऊ शकता. अगदी बघा, पूजा झाल्यानंतर रात्री स्वामींची मूर्ती तुम्ही त्या स्वामींना त्या आसनावरती, त्या सिंहासनावरती, सोफ्यावरती विराजमान करा. स्वामींना एखादं सुती कपडा, कपड्याचं आसन त्यांच्या अंगावरती परिधान करा, जेणेकरून माऊली शांत झोपतील. आणि बघा, सर्व ताईंच्या रिक्वायरमेंटनुसार बघा, जवळपास प्रकट दिनपासून आमच्याकडे बघा, त्याच्या अगोदरपासूनच आपण सोफ्या आपल्याकडे मिळतो किंवा आपल्याकडे सिंहासन आहे असं भरपूर ताईंना आसनाबद्दल सांगितलंय. तर बघा, त्या सिंहासनाला बघा लोड सुद्धा आहेत आणि मऊ मऊ गादी सुद्धा आहे, अगदी मऊ सॉफ्ट गादी आहे. आणि स्वामींना रात्री तुम्ही त्याच्यावरती आराम करायचा ठेवू शकता, किंवा गुरुवारच्या दिवशी स्वामींना खास मंत्रपुष्पांजली किंवा गुरुवार स्पेशल स्वामींची पूजा त्या आसनावरती, सिंहासनावरती करू शकता. तर बघा, सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. ज्या ताईंनी प्रकट दिनच्या अगोदरपासून स्वामींसाठी सिंहासन आमच्याकडे ऑर्डर केलेलं आहे त्यांना सुद्धा मिळेल. जवळपास सत्तर ते साठ ताईंचं बुकिंग आहे. मूर्ती तर घेतले पण सिंहासन तेव्हा अवेलेबल नव्हता. आणि बऱ्याच ताईंना बघा स्वामींचा प्रकट दिन त्या सिंहासनावरती करायचा होता विराजमान, पण ते शक्य झालं नाही, त्याच्याबद्दल माफ करा. कारण कसं असतं माहिती आहे का ताईंनो, जेवढ्या मोठ्या कामाला वेळ लागत नाही तेवढ्या ह्या छोट्या कामांना वेळ लागतो, समजून घ्या तुम्ही सुद्धा. बघा, मोठं काम अगदी पटकन होतं, पण ह्या सोप्याला बघा वेळ लागतो. हे जे सिंहासन आम्ही जे आसनं बनवलेत त्याला खूप वेळ लागतो, कारण एकदम छोटी छोटी कारागिरी आहे, त्यामुळे तिची प्राइस ही तशीच आहे. तर बघा, ज्यांना आवडतोय आणि ज्यांना घ्यायची इच्छा आहे त्यांनी घ्या, जबरदस्ती नाहीये. आधीच मी सांगते, कारण कसं आहे, तुमची मागणी असते त्यानुसार मी तुमच्यापर्यंत चांगल्या चांगल्या गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न नेहमीच करते. तर आजचं बघा, तुम्हाला सुंदरशी आसन स्वामींचे बघायला मिळतील, खूप विराजमान झाल्यानंतर गोड दिसणार आहेत. एक स्मिता ताईंचा, दुसरा पूजा ताईंचा, तिसरा पल्लवी ताई आणि चौथा साक्षी ताई. तर हे चार जे काही आज आसन आहेत ते आजच्या डेटला बघा आत्ता एका तासाभरामध्ये चारीचं डिस्पॅचिंग होणार आहे. बाकी सगळे रोज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून डिस्पॅच झाल्यानंतर बघायला मिळतीलच. तर चला आपण सुंदरशी माऊलींसाठी सोपे बघूया. आणि सिंहासन म्हणू शकता तुम्ही, आसन म्हणू शकता, एकदम सॉफ्ट मऊ आणि लुसलुशीत छान अशी गादी आहे. त्याच्यावरती माऊलीला तुम्ही रात्री नाईट सेवा पण करतो ना तेव्हा तुम्ही विराजमान करू शकता.
चला तर आपण बघूया कशा प्रकारे आपण स्वामींसाठी सिंहासन बनवून घेतलेले आहेत. तर बघा हा सुंदरसं बघा स्वामींचं हे सिंहासन आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी खूप भारी आहे बरं का सिंहासनची. आणि कलर जो आहे तो बघा वेल्वेटमध्ये, वेल्वेट म्हणता येणार नाही, खूप मखमल, जसा मखमलचा कपडा असतो की नाही, त्या मखमल कपड्यामध्ये बघा आपण हा सुंदर असा बघा मरून कलर किंवा तुम्ही रेड कलर म्हणू शकता, सुंदर असे सोफे आपण बनवून घेतलेले आहेत. क्वालिटी एक नंबर. तर बघा ही स्वामींची मूर्ती तुम्ही माझी जशी देवघरामध्ये आहे तशी तुम्ही सुद्धा सर्वांनी ऑर्डर केलेली आहे, किंवा ह्याच्यामध्ये वरदहस्त मूर्ती सुद्धा स्वामींची बसते, किंवा तुमची जी म्हणजे जी मूर्ती आहे ती तुम्ही कोणत्याही गुरुची ठेवू शकता. तर बघा स्वामींची मूर्ती ठेवल्यानंतर अगदी हा सोफा किती सुंदर दिसतो. तुम्ही हा बघा सिंहासन बघू शकता, किती गोड दिसतायत बघा बरं माऊली. त्याचबरोबर बघू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला सात इंच सुद्धा मिळेल. हे बघा सात इंच सुद्धा सोफा आहे. ह्याच्यामध्ये बघा अगदी छोटीशी सात इंचाची स्वामींची मूर्ती विराजमान आहे. बघा ह्या साईडला तुम्ही लोट ठेवू शकता. रात्री स्वामींना नाईटला तुम्ही ह्याच्यावरती आराम करण्यासाठी ठेवू शकता. खूप मऊ आहे आणि क्वालिटी बघाल तर उत्तम आहे. तर बघू शकता असे आपण स्टोन वगैरे लावलेले आहेत, खालून पण स्टोन आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का स्वामींच्या सिंहासनाची. त्या सात इंच मूर्तीसाठी बघा, सात इंच मूर्तीसाठी बघा हा एक कलर आहे. तर ह्याच्यामध्ये बघा दोन कलर आहेत, सात इंचासाठी पण आणि एक फूट मूर्ती. त्याचबरोबर बघा वरदहस्त सुद्धा. तर क्वालिटी बघू शकता खूप सुंदर आहे बरं का. ज्यांनी वरदहस्त स्वामींची मूर्ती घेतलेली आहे तर वरदहस्त स्वामी सुद्धा ह्या सोफ्यावरती अगदी व्यवस्थित बसतात. गुरुवारच्या दिवशी मंत्र पुष्पांजली किंवा रात्री सुद्धा तुम्ही ह्याच्यावरती स्वामी माऊलींना विराजमान करू शकता. तर क्वालिटी बघू शकता खूप सुंदर आणि उत्तम क्वालिटीचे बघा स्वामींसाठी आपण अशा प्रकारचे सुंदर सुंदर आसन बनवून घेतलेले आहेत. ज्यांना हे स्वामींसाठी आसन हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. तर सगळ्या साईजमध्ये तर बघा सात इंचामध्ये पाच इंचाची मूर्ती सुद्धा लोडवाली बसू शकते. तर ज्यांना जे जे सिंहासन हवं आहे स्वामींसाठी त्या सिंहासनासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तर बघू शकता तर इथं बघा स्वामींची आपण पाच इंच मूर्ती ठेवूया. प्राइस एकच बसेल बघा, पाच आणि सात इंचाला एकच साईज आहे, बघू शकता. स्वामींची सुंदर अशी बघा पाच इंच मूर्ती सुद्धा ह्याच्यावरती बसते. आणि स्वामींची बघा ज्यांच्याकडे मोठी मूर्ती आहे त्या मूर्तीसाठी बघा एवढे आपल्याकडे असे आसन सोफे आपण बनवून घेतलेले सिंहासन तुम्ही म्हणू शकता. तर ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी बघू शकता एक नंबर आहे. आणि स्वामी किती गोड दिसत आहेत बघा. काम बघू शकता, ह्याचं काम सुद्धा खूप सुंदर आहे बघा, काम खूप सुंदर आहे, क्वालिटीचं आहे. जेवढ्या मोठ्या गोष्टी बनवायला वेळ लागत नाही तेवढ्या छोट्या गोष्टी बनवायला वेळ लागतोय, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तर ज्यांना ज्यांना स्वामींसाठी असे सुंदरसे सोफे किंवा स्वामींसाठी सिंहासन हवं आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करून तुम्ही सुद्धा स्वामींसाठी सुंदरचं सिंहासन ऑर्डर करू शकता. त्याच बघा घरचे स्वामी इथं विराजमान आहेत, कारण घरचे स्वामी आपल्या शॉपची पूजा होती आणि प्रकट दिन होता, त्यानिमित्त घरचे स्वामी इथं मी घेऊन आले, कारण स्वामींनाच यायचं होतं. एक तो पण अनुभव मोठा आहे, लवकरच शेअर करेल. तर ज्यांना स्वामींचं माझ्या घरच्या दर्शन घ्यायचं आहे त्या त्यांनी लवकरात लवकर शॉपला व्हिजिट द्या.
त्रिपुरा सुंदरी माता सुद्धा बघा आपल्या पूजेमध्ये विराजमान होत्या, त्यामुळे त्यांची सेवा झाली. अगदी लड्डू गोपालजींची मूर्ती सुद्धा तुम्ही त्या सिंहासनावरती आसनावरती ठेवू शकता. तरी लड्डू गोपालजी बघा किती गोड दिसत आहेत. स्वामींच्या बघा मार्बलमध्ये मूर्ती आपल्याला अवेलेबल आहेत सात इंचाच्या, खूप सुंदर सुंदर स्वामींच्या बघू शकता तुम्ही मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही मूर्तीसोबत आसन सुद्धा घेऊ शकता किंवा फक्त तुम्हाला मूर्ती हवी असेल तरी मिळेल. हे बघा खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये तर बघा ह्यातले सोपे दोन तीन पॅकिंगला गेलेलेच आहेत. तर हे छोटे जे सोपे आहेत जवळपास बघा आपण हे जे सोपे जे बनवलेले आहेत, जे स्वामींसाठी सिंहासन आसन जे बनवलेले आहे जवळपास बघा दोन हजार क्वांटिटीमध्ये आपण बनवून घेतले आहेत. कारण बघा माझा व्हिडिओ झाला की तुम्हाला प्रत्येकाला तीच गोष्ट हवी असते आणि तुम्हाला स्टॉकआउट मला म्हणावं लागतं. त्यामुळे ह्यावेळेस असा प्लॅन केला की एकदम एवढे मोठे सोपे आपण स्वामींसाठी सिंहासन बनवून घेतलेले आहे. कलर बघा भरपूर सिंहासन आपण बनवून घेतलेले आहेत. आणि ज्यांचं प्रकट दिन दिवशी बुकिंग होतं त्या ताईंचं पॅकिंग रूममध्ये गेलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर बघू शकता क्वांटिटी भरपूर आहे. ज्यांना ज्यांना स्वामींसाठी हवे आहेत तरी लवकरात लवकर मेसेज करा. जागा सुद्धा पुरत नाही एवढे आपल्या इथं सिंहासन आणि स्वामींचे सोपे झालेले आहेत. क्वालिटी एक नंबर आहे. हे बघा ज्यांचे प्रकट दिन दिवशी बुकिंगचे होते ते आम्ही साईडला काढलेले आहेत बरं का. पॅकिंग टीमने आमच्या बघा इथं आणून ठेवलेत, कारण कसं असतं परत स्टॉकआउट नको, कारण त्यांना पॅकिंग करायचं असतं. तरी पॅकिंगचा आपला एरिया आहे बरं का, अगरबत्त्या वगैरे, तरी इथं पॅकिंगचं असं आपलं अशा प्रकारे काम चालतं. तरी नीलमताईची करामत आहे, सगळ्यात आधी ते इकडं सोपे घेऊन आले बरं का स्वामींचे, कारण मग त्यांना फेस करावं लागतं. स्टॉकआउट झालं मग आमची ऑर्डर पेंडिंग राहिली का हो नीलमताई?
बरोबर आहे.
हा, त्यामुळे बघा ते सगळं असं पॅकिंग टीम पळवून आणते सगळं सामान तिकडचं, मग ते विजिटची टीम मग तिकडून इकडं पळवून आणते. म्हणजे इथं सगळं असं पळवापळी चालतं, कारण ह्यांना पॅकिंगला पाहिजे असतं, ह्यांची ऑर्डर पेंडिंग राहतात आणि त्यांना विजिटला द्यायचं असतं, त्यामुळे इथं आमच्या इथं लई पळवापळवी चालते मटेरियलची सगळ्यांची. तर बघा अशा प्रकारे पॅकिंग चालू आहे, सगळ्यांना आसन सोपे मिळणार आहेत बरं का, काळजी करू नका. लवकरात लवकर बुकिंग करा, कारण तुमच्या घरापर्यंत लवकर जर तुम्हाला हवं असेल, रात्री अगदी झोपताना सुद्धा स्वामींना त्या आसनावरती तुम्ही ठेवू शकता. आणि माऊलींना एकदम आराम करण्यासाठी मऊ आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आपल्याकडं आपण स्वतः बनवून घेतलेले आहेत बरं का, आणि क्वांटिटीमध्ये आहे. तर तुम्हाला जो आवडतोय, जेवढी तुमची मूर्ती आहे त्या साईजमध्ये तुम्ही आसन खरेदी करू शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.